नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज 24 सप्टेंबर 2025 आहे. आपण दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात उघडीप झालेली आहे, तरीसुद्धा बऱ्याच ठिकाणी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, मध्यम स्वरूपाचा पाऊस हा चालू असणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, 24 ते 26 दरम्यान आपल्याला शेतीची कामे करून घ्यायची आहे, तेही महाराष्ट्रातल्या मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रासाठी. आणि 26लाच हा पाऊस, 25लाच जवळपास गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर इकडून पावसाला 25 तारखेला सुरुवात होणार आहे. 26 तारखेला पूर्व विदर्भ, किनवट, लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी, सांगली, सातारा, सोलापूर या भागांना 26 तारखेला पाऊस येणार आहे. तर 27 तारखेला जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत 27 तारखेला हा पाऊस येणार आहे आणि 28 तारखेला संपूर्ण राज्यव्यापी पाऊस होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या शेतीचे कामे करत असताना या पावसाचा अंदाज घेऊन, या तारखांचा अंदाज घेऊन, आपल्याला कधी पाऊस येणार आहे याचा अंदाज घेऊन आपल्याला शेतीची कामे करून घ्यायची आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी या 3 दिवसांची उघडीप आहे. 26 तारखेला सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस हा येण्याची शक्यता छत्रपती संभाजीनगरला आहे. 27 तारखेला सुद्धा जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात होईल. 28 तारखेला छत्रपती संभाजीनगरला मुसळधार अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. म्हणजे 27 ते 30 दरम्यान छत्रपती संभाजीनगरला जोरदार मुसळधार अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस हा होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये वैजापूर तालुका, गंगापूर, पैठण, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, खुलताबादचा काही भाग, कन्नडचा काही भाग या भागांना पुन्हा जोरदार मुसळधार स्वरूपाचा अतिवृष्टीसारख्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तसेच सिल्लोड, सोयगाव, फुलंब्री या भागांना सुद्धा जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. वाहुनी स्वरूपाचा पाऊस हा छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागांना होणार आहे. जिथे जिथे मुसळधार वाहुनी स्वरूपाचा पाऊस होणार नाही, तिथे कमीत कमी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. संपूर्ण राज्यातच हा पाऊस होणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या 1362 गावांपैकी संपूर्ण गावांना हा पाऊस जोरदार स्वरूपाचा असणार आहे, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे.